नमस्कार, मी सीमा सोमनाथ मंगरुळे, प्राथमिक शिक्षिका, वडूज. Adhunik Kesari वृत्तपत्रातर्फे आयोजित महाकवी स्पर्धामध्ये मी भाग घेतला आहे आणि मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे सबला नारी. समाजामध्ये आत्ता जे स्त्रियांवर अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्याची आता गरज आहे आणि महिलांनी आता गप्प बसणे, अजिबातच गप्प बसू नये असं मला वाटतं आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि त्यांना एक प्रेरणा देण्यासाठी मी माझी कविता इथे सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे सबला नारी. नसेल कोणी तुझ्या सवे, तुझी तूच चालत राहा. नसेल कोणी तुझ्या सवे, तुझी तूच चालत राहा. अंधारातही पणती बनून प्रकाश तुझा दाखवत राहा. अंधारातही पणती बनून प्रकाश तुझा दाखवत राहा. एकटी नको समजू स्वतःला, तुझी सावली आहे सोबतीला. एकटी नको समजू स्वतःला, तुझी सावली आहे सोबतीला. विश्वास ठेव तिच्यावर, सोबत आहे चालायला. विश्वास ठेव तिच्यावर, सोबत आहे चालायला. मुसळधार पाऊस पडेल तुझ्यातील अंगार विझवायला. मुसळधार पाऊस पडेल तुझ्यातील अंगार विझवायला. फुंकर घालून पेटवत राहा तुझ्यातून विजू पाहणाऱ्या ठिणगीला. फुंकर घालून पेटवत राहा तुझ्यातील विजू पाहणाऱ्या ठिणगीला. पूर्ण कर ध्येय उद्दिष्ट, तोंड देशील वादळाला. पूर्ण कर ध्येय उद्दिष्ट, तोंड देशील वादळाला. आहे ताकद तुझ्यात, शिकव धडा वासनांधाला. आहे ताकद तुझ्यात, शिकव धडा वासनांधाला. टाक पाऊल पुढे आता, गवसणी घाल गगनाला. टाक पाऊल पुढे आता, गवसणी घाल गगनाला. नकोस अबला समजू स्वतःला, परतून लाव संकटाला. नको समजू अबला स्वतःला, परतून लाव संकटाला, परतून लाव संकटाला. धन्यवाद.